Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. सदलगा येथील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांना वाढदिवसानिमित्त गुरुवंदना व सत्कार करून दिल्या शुभेच्छा. सदलगा येथील ज्येष्ठ पत्रकार अण्णासाहेब कदम यांचा गुरुपौर्णिमेनिमित्त विशेष सत्कार करण्यात आला. शहरातील ज्येष्ठ पत्रकार व निवृत्त मुख्याध्यापक अण्णासाहेब कदम यांचा त्यांच्या मित्र परिवाराकडून त्यांच्या निवासस्थानी गुरुवंदना व जाहीर सत्कार समारंभ करण्यात आला. यावेळी कदम यांना गुरुवंदना व गुरुसत्कार कार्यक्रमाप्रसंगी सर्व शहरातील ज्येष्ठ सामाजिक कार्यकर्ते रवींद्र पिसाळ यांच्याकडून शाल, श्रीफळ व भेटवस्तू आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. या प्रसंगी उपस्थित ए पी जे अब्दुल कलाम युवा सेवा संघटनेचे अध्यक्ष अझरुद्दीन शेख, नवोदित कवी बसवराज कोळी, माजी नगरसेवक राजू अमृत समन्नावर, माजी एस डी एम सी अध्यक्ष मलगौडा पाटील, प्रकाश देसाई, सुरेश बडीगेर, सुनील बेळकुडे, कैलास माळगे, सदानंद मुतनाळे, हरीश हितलमनी, सुभाष नवले, संतोष भोजे आदी मान्यवर उपस्थित होते. सत्काराला उत्तर देताना अण्णासाहेब कदम यांनी म्हणाले की, आपण समाजसेवेसाठी निरपेक्ष, निरागस भावनेने कार्य केले आहे. पत्रकार व निवृत्त मुख्याध्यापक या दोन्ही नात्यांना न्याय देण्यासाठी पत्रकारिता म्हणजे समाज मनाचा आरसा या पद्धतीने आपण काम केले. त्याची आज पोचपावती सत्काराच्या रूपात मिळाली असल्याचे त्यांनी सांगितले. या कार्यक्रमाप्रसंगी अण्णासाहेब कदम प्रेमी मंडळी व नागरिक मोठ्या संख्येने गुरुवंदनासाठी उपस्थित होते. वसुंधरा शक्ती न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे. वसुंधरा शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.